आमचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब त्या काळात सांगायचे की जर का आमचा नगरसेवक, आमदार, नगराध्यक्ष कुठेही काम चुकारपणा करत असेल तर त्याच्या घरावर आंदोलन करण्याची तयारी ठेवा, असा संदेश आम्हाला बाळासाहेबांनी दिला आहे. मी या स्टेजवर या जनतेच्या साक्षीने सांगतो की एकही नगरसेवक जर चौकटीच्या बाहेर जात असेल तर जशी विरोधकांना धडा शिकवण्याची ताकद या मायबाप जनतेने मला दिली आहे, तीच ताकद तुमच्या घरावर दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा समजा, समज समजा, पण नगरसेवक म्हणून, अर्थात नगरसेवक म्हणजे म्हणजे नगराध्यक्ष सोडला असं नाही, नगराध्यक्षाला सुद्धा त्याच पद्धतीने काम करायचंय.